नमस्कार, स्वामी ओम श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा व्हिडिओ आज जरा वेगळा आहे, कारण आज आहे बघा सोमवार आणि त्याचबरोबर कालच मौनी अमावस्या होऊन गेली. त्यामुळे काल काही कारणानिमित्त काल जरा बाहेर असल्यामुळे काल काही मला कुंचम सेवा म्हणा किंवा इतर सेवा ज्या आहेत मला त्या करता आल्या नाही. मग म्हणलं चला आज सोमवार आहे, छान दिवस आहे, त्यामुळे लगेचच्या लगेच आपण आजची कुंचम सेवा आणि आजची गंगाळपात्र सेवा करूया. तुम्ही म्हणाल ते आज कशी काय गंगाळपात्र सेवा, तर शक्यतो गंगाळपात्र सेवा ही शुक्रवारी केली जाते आणि शुक्रवार करून मग तुम्ही एकादशीला पण करू शकता. पण कसं होतं, मला खरं तर मी माझं ना जेव्हा माझी इच्छा होईल तेव्हा मी करते आणि ते कायम करत असते, म्हणजे असं काही त्याला बंधन नाही आहे किंवा मी तरी असं ठेवत नाही. तर शक्यतो तुम्हाला जरी इच्छा झाली ना एखाद्या वेळेस की चला आज मला करायची आहे, करू शकता. असं काही बंधन नाही बरं का की आज कशी करू किंवा ह्याचा असा दिवस कसं काय. ह्या सेवा तुम्ही कधीही करू शकता, पण विशेष दिवस हा शुक्रवार असतो, तो दिवस मात्र चुकवायचा नाही बरं का. तो दिवस सोडायचा नाही, तो दिवस चुकवायचा नाही आणि त्या दिवशी ही सेवा करायची म्हणजे करायचीच, कारण तो दिवसच त्यासाठी असतो. त्यामुळे त्या दिवशी आता मला काल काही निमित्त मी वास्तूसाठी बाहेर गेले होते. बारामतीला एक वास्तू व्हिजिट होती, त्यांचं वास्तूचं परीक्षण करण्यासाठी बारामतीला गेल्यामुळे मला काही झालं जमलं नाही आणि दिवसभर तिकडे जाऊन येऊन मला भरपूर वेळ झाला. मग म्हणलं चला आज वेळ आहे आणि सकाळी सकाळी सगळ्यात पहिली सेवा आपली ही धनलक्ष्मी कुंचम सेवा, जी तिथे मी बघा इथे बघा केलेली आहे. माझं सर्वात पहिलं कुंचम, ज्या कुंचमनी माझं आयुष्य बदललं ते माझं कुंचम, आणि त्याचबरोबर गंगाळ पात्र सेवा जी माझ्या आयुष्यातली खूप सुंदर सेवा आहे, खूप खूप सुंदर सेवा आहे, कारण त्या सेवेने आपले सगळे संकट निवारण होतात. म्हणजे बेसिकली कसं म्हणतात ताई, गंगाळपात्र सेवा का करायची, तर गंगाळपात्र सेवा आपल्या आयुष्यातली जी काही संकटं आहेत ना, ज्या काही गोष्टी आहेत ना, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी गंगाळपात्र सेवा करावी. आपल्या आयुष्यात बऱ्याचशा अडचणीतनं आपण जात असतो, आपण बऱ्याचशा गोष्टीतनं बाहेर पडायचा प्रयत्न करत असतो, पण होत नाही. मग अशा वेळेस गंगाळपात्र सेवा ही सर्वात सुंदर सेवा आहे, कारण या सेवेने तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतात. आता चला गंगाळपात्र सेवा करायची कशी, तर मी जे गोलपात्र आहे ते गोलपात्र आणि पाट जो आहे तो मांडून ठेवलाय. याचा जो सेट आहे कमीत कमी आतापर्यंत 500-550 ताईंची जी आहे ऑर्डर डिस्पॅच झालेली आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण सेट आहे ह्या कुंचम म्हणते या गंगाळ पात्राचा. त्यामुळे संपूर्ण सेट बऱ्याच ताई घेतात, ज्यामध्ये गोल पात्र आहे, पाट आहे, त्याचबरोबर गंगाळ पात्र आहे, त्यानंतर तुमची पोटली आहे, त्याचबरोबर मोती शंख आहे, ठीक आहे, मोती शंख आहे आणि त्याबरोबर तुम्हाला अजून पुस्तक आहे, ठीक आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक आहे. आणि अजून तुम्हाला यामध्ये आता हे किती 8 वस्तूंचं सेट आहे, 1 2 3 4, 5, 6, हां, केवढा अत्तर आहे. आणि अजून एक गोष्ट जी आहे ती तिथेच झाली, माझ्याच लक्षात राहत नाही बरं का. एक 8 वस्तू आहेत, 1 2 3 4 5 6 7. अजून एक गोष्ट आहे तर माझ्या ते लक्षात येईना काय आहे, तर मी सेवा करता करता माझ्या नक्कीच लक्षात येईल. हां, हुंडी, कलश हुंडी आहे, बरोबर. तेच म्हटलं, माझी कलश हुंडी मी वरती ठेवली आहे, त्यामुळे मला काही लक्षात येईना. तर ठीक आहे, हां, कलश हुंडी झालं. तर हा आता बघा, ही सेवा करायची कशी, तर अशा पद्धतीचे जे तुमचे सगळ्या घरातले जे चिल्लर इकडं तिकडं पडलेले असतात ना, ते चिल्लर गोळा करायचे. आणि ते जे आहे, ही चिल्लर नाही आहे, ही लक्ष्मी आहे. तर ह्या लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. गंगाळपात्राचं पूजन करून मी इथे गंगाळपात्राची स्थापना केलेली आहे. हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि एक फुलही आपण तिथे वाहणार आहोत आतमध्ये, ठीक आहे. कारण ह्याचं पूजन सुद्धा केलं, म्हणजे मी आधी गंगाळपात्राचं पण पूजन केलं म्हणून त्याला तिथं पण फुलं वाहून घेतली. मला ना सुसज्जित करून पूजा करायला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. त्यामुळे मी असं सजवून पूजा केली ना की अजून छान वाटतं, म्हणून त्या पद्धतीचं पूजा केली ना की जरा एक वेगळंच समाधान वाटतं. म्हणून मग म्हटलं चला आपण आधी फुलं वगैरे वाहून घेऊ आणि मग पुढची जी गोष्ट आहे ती करू. आता सगळ्यात पहिले म्हणजे कसं आहे की आपल्याला ह्यामध्ये एक एक करून आहे ना, एक एक करून कॉईन्स भरायचे आहेत. म्हणजे त्यावेळेस आपल्याला श्री व्यंकटेश्वराय नमः, ओम श्री व्यंकटेश्वराय नमः म्हणत म्हणत यामध्ये आपल्याला कॉईन्स भरायचे आहेत, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला इथे दिसेल. तर आता मी इथे एक एक कॉईन घेणार आहे आणि ह्यामध्ये टाकणार आहे. त्यामध्ये म्हणणार आहोत आपण ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, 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 ओम श्री व्यंकटेश्वराय नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला जे आहे हे संपूर्ण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. आता ते मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते.
ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, ओम श्री व्यंकटेश्वराय नमः. तर अशा पद्धतीने मी माझे पूर्ण जे कॉईन आहेत ते भरले. ह्याच्यामध्ये 108 कॉईन होते, ते 108 कॉईन ठेवले. त्यानंतर ह्यामध्ये आपण जवादू पोटली, आता फुलं वाहिले, त्यानंतर जवादू पोटली इथे अर्पण करणार आहोत. तर ते सुद्धा आपण म्हणायचे आहे ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, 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 ओम श्री व्यंकटेश्वराय. नामस्मरण करत राहायचंय, कंटिन्यू नामस्मरण करायचंय, नामस्मरण थांबवायचं नाही. कॉईन संपले म्हणजे नामस्मरण थांबवायचं असं नाही. तर सुंदर असा मोतीशंख बघा आपला आहे, हा यावर ठेवायचा. ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, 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 ओम श्री व्यंकटेश्वर. आता आपल्याला जे व्यंकटेश स्तोत्र वाचन करायचं आहे ते संध्याकाळी वाचन करणार आहे मी, त्याच्यामुळे मी तिथे पुस्तक ठेवून देते. आणि त्याच्यानंतर आपण आरती पण जी करतो ना ती आरतीसुद्धा संध्याकाळीच करायची, त्यामुळे आरतीसुद्धा करायला आपण संध्याकाळीच करणार आहोत. म्हणून आत्ता फक्त मी पात्र, गंगाळ पात्र जे आहे ते भरून घेतलेलं आहे. ते गंगाळ पात्र भरून घेण्याची जी पद्धत आहे ती तुम्ही म्हणजे सकाळी पण करून घेऊ शकता आणि मग संध्याकाळी वाचन करायचं असेल तसंही चालतं, काही हरकत नाही, तसंही चालतं. ठीक आहे. ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, ओम श्री व्यंकटेश्वराय नमः, ओम श्री व्यंकटेश्वराय नमः. असं करत करत संपूर्ण सेवा जी आहे ती तुम्ही करून घ्यायची आहे. आता जो काही नैवेद्य आहे, दिवाबत्ती, धूपबत्ती जे काही आहे ते तुम्ही सुद्धा आत्ता लावून घ्यायचं आहे. आता मी पण लावून घेते आणि तुम्हाला व्यवस्थितपणे सुंदरपणे दाखवते की आपण कशी पूजा करायची. आता जेवढ्या गोष्टी गरजेच्या आहे ना, म्हणजे आता समजा आपल्याला दिवा बत्ती धूप जे काही करायचं आहे तर एक तुपाचा दिवा, एक आपला तेलाचा दिवा तो असायलाच पाहिजे, कारण तुपाचा आणि तेलाचा दिवा नसला तर मग त्याशिवाय सेवा आपली पूर्ण होत नाही. ठीक आहे, मग त्यामुळे तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, खडी साखर, साखर असा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमचं जे आहे ते तुम्हाला पूजन जे आहे ते करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, मी इथे पूजा करून झाली आहे, माझं नामस्मरण ते खंडित होता कामा नये, म्हणजे नामस्मरण थांबता कामा नये म्हणून मी नामस्मरण करून घेते, दिवा वगैरे लावून घेते. पण तोपर्यंत तुम्ही दिवा लावताय, जे काही करत असाल ते करत असताना नामस्मरण थांबलं नाही पाहिजे. नामस्मरण तुमचं कंटिन्यू राहिलं पाहिजे, ते काही बंद होता कामा नये. ठीक आहे, ते एक खूप गरजेचं आहे, त्यामुळे नामस्मरण करत राहायचं. आता काय झालं, मी जे आहे ना माझ्याकडचं अजून एक मोतीशंख आहे आणि मोतीशंख आहे, कवडी आहे आपल्या कुंचम सेवेची आणि गोमती चक्र जे आहे ते मला इथे पूजन करायचं आहे. तर ते मी आता इथे देवासमोर पूजणार आहे. तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी केलंय. तर थोडंसं हां, आता इथे तुम्हाला दिसेल, म्हणजे लांबूनही दिसेल. आणि किरणा बघा ना, म्हणजे सूर्याच्या किरण इतक्या सुंदर देवघरापर्यंत बसतात ना. थोडा आता वास्ट घेतलाय बरं का, ज्याच्याने तुम्हाला सगळा संपूर्ण देवघर तुम्हाला छान पद्धतीने दिसेल. तर आता हे पुढे तुम्ही बघा, ही स्टँड डिश ठेवलेली आहे, म्हणजे आपली कासव डिश ठेवलेली आहे. ही कासव डिश जी आहे, ही कासव डिश समोर मी आता याच्यावर पूजन करणार आहे, ज्यामध्ये आपलं गोमती चक्र, कवडी आणि मोतीशंख जे आपण धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठी बघा इथे धनलक्ष्मी कुंचम सेवा केली आहे. धनलक्ष्मी कुंचम सेवा हे माझं कायम देवघरात भरलेलं असतं, तुम्ही कायमही देवघरात भरून ठेवू शकता, तर कायम भरलेलं असतं. आता माझं त्याचं पूजन राहिलंय म्हणून मी ते पूजा करणार आहे. त्यासाठी आता थोडेसे तांदूळ घेऊन येते आणि मग ती पूजा करते. आता तुम्ही म्हणाल ताई मग कवडीचं पूजन वगैरे आपण हे जे करतो हे मग लक्ष्मी कुंचम समोरच ठेवायचं का? तर असं काही नाही. आता बघा, हे धनलक्ष्मी कुंचम सेवा मी केली आहे, गंगाळ पात्र सेवा मी केली आहे, मग त्या सेवेसाठी हे ना तुम्ही कवड्यांचं पूजन करण्यासाठी पण हे जे आहे ही कासव डिश घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं काय झालंय की तिकडे माझा दिवा आहे, हा हे माझा अग्न्या कोपरा आहे देवाऱ्याचा, मग इथे दिवा आहे, त्या बाजूला ईशान्य कोपरा आहे म्हणून तिथे कलश आहे. म्हणून मग आता धनलक्ष्मी कुंचमचे जे कवडी आणि गोमती चक्राची जी पूजा आहे ती मी ह्या सेवेसमोर पण ठेवू शकते. त्यामुळे असं काही नाही की मला इथेच ठेवलं तर चालेल किंवा काय. तर हे बघा, हे जे आपलं वाघ कवडी आहे त्या वाघ कवडीचं पूजन करून घेऊ आपण. आणि माझं जे साऊथचं कुंकू आहे ना, जे मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस, तेच कुंकू मी ह्या दोन्ही जे आहे माझ्या पूजनासाठी वापरत असते. तर ह्याला आपण गंध लावून घेणार आहोत. तर ठेवताना ही कवडी कधी पण अशी ठेवायची, हा भाग पुढे पाहिजे, हा भाग मागे पाहिजे. तर ही जी कवडी आहे ह्याचं पण पूजन करून घेऊ आणि ह्याला पण आपण जे आहे ते गंध लावून घेऊ, गंध आणि हळदी कुंकू जे आपण लावतो ते लावून घेऊ आणि त्याचं पूजन करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपल्याला ते ठेवायचं. त्यानंतर आहे मोतीशंख. तर आता मोतीशंख आणि कवडी दोन्ही बसेल अशा पद्धतीने मला ठेवावं लागेल. तर मोतीशंखाची ही पूजा आपण आहे ती करून घेऊ, इथे ठेवून घेऊ. दोन्ही ठेवायचे आहेत. मी जरा ह्याला व्यवस्थित सरळ ठेवते.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्री वेंकटेश्वराय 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 नमः. आता आपण जेव्हा पूजा करतो ना, आता बघा व्यंकटेशाचंही आपण नामस्मरण करतोय, त्याचबरोबर आपण लक्ष्मीचंही नामस्मरण करतोय. आज सोमवार आहे, शंकराचंही नामस्मरण करायचं, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवतांचं पण नामस्मरण करायचं. जे जे तुमचे कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, सगळ्यांचं नामस्मरण करायचं आणि तरच त्या पूजेला आपण म्हणतो ना की एक संपन्नता येते. तर आता बघा मी इथे दिवा पण लावून घेते. ओम श्री वेंकटेश्वराय नमः. ओम श्री तुळजा भवानी माता की जय. ओम श्री कुलदेवताय नमः. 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 आता बघा मी पूजा करते, असं होतं बरं का तुमच्या बरोबर, आणि तुम्ही मला म्हणता ताई मग आमचं बसणंच होत नाही, असं माझ्याबरोबर पण होतं. म्हणजे आता बघा की मी आतापर्यंत <laughs> किती वेळपासून पूजा करतेय पण तीनदाच फोन वाजणार, तीनदाच हे होणार, तर अशा गोष्टी होत असतात. ठीक आहे, अडथळे हे येतातच, अडथळे आल्याशिवाय देवापर्यंत आपल्या गोष्टी पोहोचत नाही, त्यामुळे अडथळे हे येतात. आता माझाही व्हिडिओ बघा, करता करता 4-5 वेळा तो फोन वाजला, पण शेवटी काहीतरी महत्त्वाचं होतं म्हणून मला तो शेवटी फोन उचलावाच लागला. तर अशा गोष्टी असतात. मग तुम्ही म्हणता ताई आमचं मनच लागत नाही, आमच्या गोष्टीचं पूर्ण होत नाही, अर्धवटच राहतात, पण पूर्ण केल्याशिवाय जायचंच नाही असं मला म्हणायचंय. पूर्ण करायचंच म्हणजे उठायचंच नाही, अशा गोष्टी आहेत. आणि ही जी गंगाळपात्र सेवा आहे ना, आपल्या आयुष्यात खूप संकटं येत असतात, काही ना काही अडथळे येत असतात. त्या अडथळ्यांपासूनच आपण जे म्हणतो ना की देवाचं नामस्मरण करून आपल्याला त्याच्यामध्येच आपल्याला गुंग व्हायचं आहे, आपल्याला त्या सेवा करायच्या आहे. म्हणूनच तुम्हाला जे आहे ही सेवा करणं गरजेचं. म्हणजे बऱ्याच जणांचं कसं होतात, काही कामं होतात, अर्धवट राहतात, हातातोंडाशी आलेला घास पूर्णपणे निघून जातो. अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी असतात ना, त्या सगळ्या गोष्टींसाठी ही सेवा खूप प्रभावी आहे, खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. बऱ्याच जणांना ह्याचे खूप सुंदर अनुभव आलेले आहेत, व्यंकटेशाचे अनुभव आलेले आहेत. बऱ्याच जणांना खूप सुंदर असे वेगळ्या अनुभवामधनं मी सांगेल तुम्हाला की बऱ्याच जणांना असं साक्षात्कार झाल्यासारखे अनुभव सुद्धा आलेले आहेत. आता साक्षात्कार म्हणजे काय, व्यंकटेश भगवान त्यांना दिसले का? तर हे बघा, मी तुम्हाला सांगते, कधीच आहे ना आपल्याबरोबर काय घडलं, काय झालं हे असं कधीच सांगायचं नाही. कारण सेवा जी आहे ना ती मग पूर्णपणे लाभत नाही. पूर्णपणे संपूर्ण अनुभव एकदम डिटेलमध्ये एखाद्याला असं समजून सांगायचं असं कधीच करायचं नाही. कारण काय होतं ना, आपल्या सेवा केलेल्याचं फळ जे आहे ना मग ते आपल्याला मिळत नाही. मग ते असं वाटतं की आपण आपला जग जाहीर आपल्या गोष्टी करतोय. तर अशा गोष्टी करायच्या नाही. संपूर्ण सेवा जी आहे ती होऊन द्यायची, त्याचं फळ मिळू द्यायचं, त्याचं काम सुरू होऊ द्यायचं आणि मग ज्या आहे त्या बाकीच्या गोष्टी त्या करायच्या, सांगत बसायचं. शक्यतो सांगितल्याने काय होतं, तर सांगितल्याने हे होतं की लोकांचा विश्वास बसतो की हां बरोबर, की आपण जर का एखादी गोष्ट केली म्हणजे आपण एखादी सेवा केली तर त्याचं फळ मिळतं, त्याला मिळालंय म्हणजे मलाही मिळणारच. म्हणून मग ती जे काही गोष्टी असतात ते लोक सांगतात की हा बाबा मला हा अनुभव आलाय, मला तो अनुभव आलाय, अशा पद्धतीने सांगायचा अनुभव नक्कीच सांगायचा, पण पूर्णतःला म्हणजे त्याचं पूर्ण हे झालं पाहिजे तरच तो अनुभव सांगायचा, नाही तर मग तो सांगायचा नाही. आता इथे जे आहे ना, इथे मी व्यंकटेशाची रांगोळी जी आहे ती ह्या फळीवर, ही जी माझी पुढची फळी आहे त्याच्यावर काढणार आहे. म्हणजे व्यंकटेश बालाजीची रांगोळीचा साचा बघा तो आपला आहे, ती मी रांगोळी काढणार आहे. तर पूजा कशी झाली आहे, काय झाली, व्हिडिओ खूप मोठा होतो बरं का जेव्हा सेवा करून दाखवते, पण मोठा जरी झाला तरी त्या एक वेगळा अनुभव, एक वेगळंच असं फील येतं की छान वाटतंय, मस्त शेअर करूशी वाटतंय. आणि हे बघा, हे ज्या काही कुठल्या सेवा मी करते ना तुम्हाला दाखवते, हे काही मला असं अनुभव मिळावा म्हणून मी कधीच करत नाही. मी फक्त सेवा करते. देवाचं ते सेवाचा मेवा द्यायचं काम त्यांचं आहे, ते जेव्हा द्यायचं तेव्हा देतील. मी कधीच त्यांना मागत नाही. मी फक्त त्यांना एवढंच म्हणते की ज्या काही गोष्टी आहेत ना आयुष्यात सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना त्यांच्या त्यांच्या मनाप्रमाणे भोगा प्रारब्धाप्रमाणे त्यांना त्यांच्या गोष्टी मिळू द्या. फक्त एवढंच आहे की सगळ्यांचं चांगल्या इच्छा पूर्ण करा. कोणाचं काय असतं की ह्याचं असं त्याचं तसं, असं नको. सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा. स्वामींना तर हेच सांगते की स्वामी तुम्ही सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा. कारण कसं आहे ना, लोकांच्या चांगल्या इच्छेबद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपलंही चांगलं होतं. एवढं मात्र मला खूप छान अनुभव आलेला आहे. त्यामुळे आपलं चांगलं व्हावं त्याआधी माझ्या आधी दुसऱ्यांचं चांगलं व्हावं आणि मग माझं व्हावं अशी भावना जेव्हा तुम्ही ठेवाल ना तेव्हा तुमच्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. तर आजची ही गंगाळपात्र सेवा करून खरंच खूप छान वाटलंय. सेवा कशी झाली आहे, कशी वाटते आहे, काय वाटतंय, सगळ्यांनी सुंदर अशी कमेंट करायची आहे. ओम श्री व्यंकटेश्वराय नमः ही कमेंट करायची आहे. किंवा साधारणपणे आपल्या स्वामींचं नाव, बस तुम्हाला ना मला वाटतं तुम्हाला आवडत नाही बरं का स्वामींचं नाव घ्यायला, म्हणून तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहितच नाही. आता आहे ना मला एका व्यक्तीचे 108 वेळा श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये पाहिजे तरच मी तुमच्याशी बोलणार, नाही तर मी तुमच्याशी बोलणार नाही. खरं आहे, कारण मला तुम्ही जेवढं स्वामींचं नाव घ्याल तेवढं मला खरंच आवडेल. तुमच्या रोहिणीताईला हेच आवडेल की तुम्ही स्वामींचं नाव घेत आहात तेवढंच. कारण जसं माझ्या मनात सारखं सारखं स्वामी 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 निघतं ना, तसं मला असं वाटतं की तुम्ही पण सारखं स्वामी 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 करावं. कारण स्वामींचं नाव घेतल्याने तुमचे जे काही इच्छा नाही पूर्ण, म्हणजे असं मी असं नाही म्हणणार तुमची इच्छा पूर्ण होतात, पण स्वामींचं नाव घेतल्याने एक वेगळं समाधान मिळतं आणि ते समाधान मिळावं म्हणून नक्कीच स्वामींचं नाव घ्यावं, मी तुम्हाला एवढंच सांगेल. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ एवढाच, काय सेवा करून दाखवायची होती म्हणून आजचा व्हिडिओ केला. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं एवढंच होतं की सेवा, बस, बाकी दुसरं काही नव्हतं. त्यामुळे आज गंगाळपात्र सेवा आज कालची अमावस्याची झाली नाही म्हणून मग आज केली. तर म्हटलं चला विचार करूया. आणि हा बऱ्याच जणांचे कमेंट आले बरं का की ताई तुम्ही ते एका ताईंचं बँगलोरचं तुम्ही अनुभव सांगितला होता, तर नक्की काय झालं ते सांगितलं नाही, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की काय झालं त्यांची का म्हणजे त्यांचा अनुभव काय आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये 100% सांगेल. जेव्हा एखादी पुढची सेवा किंवा ऑफिसमधली सेवा जेव्हा करेल ना तेव्हा तुमच्याशी गप्पा मारत मारत ती पण सांगेल. तसं ताईंचा खूप सुंदर अनुभव आहे. बेसिकली अडथळे जे येतात ना त्या अडथळ्यांना फाटा फुटतात बघा, तर त्यांचं खूप म्हणजे अवघडातलं अवघड काम सोपं झालं असं म्हणेल. आणि पहिलं जे स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं, आपल्या मुलाचं चांगलं व्हावं, अशा पद्धतीने त्यांची ती एक अनुभव, त्यांचा ते एक अनुभव आहे. तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आजची ही सेवा, आजची ही उपासना माझी कशी वाटली तुम्ही नक्कीच सांगा. फक्त आता रांगोळी काढायची आहे, ती रांगोळी ह्या फळीवर काढणार आहे आणि मग छान माझं जे वाचन वगैरे आहे, मंत्रजप वगैरे जे आहे ते करणार आहे, कारण व्यंकटेशांचं स्तोत्र जे आहे ते मी संध्याकाळी वाचणार आहे. त्यामुळे पूजा कशी वाटली सगळ्यांनी सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर ओम श्री व्यंकटेश्वराय नमः किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ असा नामजप सगळ्यांनी खाली कमेंटमध्ये करायचा आहे तुमच्या रोहिणीताईसाठी. आणि त्याचबरोबर आपल्या स्वामींचं नामस्मरण, आपल्या स्वामींसाठी 100% स्वामींचं नाव घेत राहायचं आहे कमेंटमध्ये. कमेंट थांबता कामा नये. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत व्हिडिओ बघायचा आणि होईल तेवढ्या कमेंट करायच्या. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.